KARANJA LAD येथील मेन रोडवरील नगीना मशीद समोर असलेल्या सद्गुरू बिकानेरी स्वीट मार्ट व त्याला लागूनच असलेल्या जय बजरंग उपहारगृह या दोन्ही उपहारगृहामध्ये 27 फेब्रुवारीच्या मध्यरात्री चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. महत्त्वाचे म्हणजे ही चोरी संपूर्ण माहिती असणाऱ्या चोरट्यांनी केलेली असल्याचे आढळते. सद्गुरू बिकानेरी येथील अंदाजे 50 ते 60 हजार रुपये तसेच बजरंग उपहारगृह येथील अंदाजे 2 लाख रुपये अशी रक्कम चोरट्यांनी उडवून नेल्याचे समजते. उपहारगृह चालकांशी चर्चा केली असता 28 फेब्रुवारी रोजी सकाळी नेहमीप्रमाणे उपहारगृह उघडल्यावर चोरी झाल्याचे आढळून आले. कारंजा शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यास गेले असता पोलिसांकडून समाधानकारक वागणूक मिळाली नसल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले. वृत्त लिहेपर्यंत तक्रार दाखल झाली नव्हती. पुढील कारवाई कारंजा पोलीस स्टेशन करीत आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.